नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्य विधानसभेच्या निवडणुकी जसे जसे जवळ येऊ लागले आहेत तशी तशी राजकारणातही वेगवेगळ्या घडामोडी घडू लागल्या आहेत. महायुतीसह इतर अनेक पक्षांचे नेते मंडळीच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Sharad Pawar यांच्याशी भेटीगाठी वाढू लागले आहेत. गेले 2 दिवस Sharad Pawar नंदुरबार आणि धुळे या जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. त्यांच्या या दौऱ्यातही काही महत्त्वाच्या घडामोडी घडल्या आहेत, ज्याची दिवसभर पूर्ण जिल्ह्यात चर्चा होती. Sharad Pawar धुळे जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते, त्यावेळी भाजपाचे आमदार अमिरेश पाटील हे देखील Sharad Pawar यांच्या स्वागताला हजर होते. शिंदखेड तालुक्यातील मेळाव्यानिमित्तानं Sharad Pawar हे शिरपूरच्या विमानतळावर पोहोचले. त्यावेळी त्यांच्या स्वागतासाठी अमिरेश पटेल हे देखील तिथे होते. त्यांना तिथे पाहिल्यानंतर Sharad Pawar यांनी तुम्ही इथे कसं काय असं प्रश्न विचारला आणि पण हे ऐकताच सगळे तिथे उपस्थितांना एकच हशा पिकला. पण अमिरेश पाटील यांनी Sharad Pawar यांच्या स्वागताबद्दल खुलासा केला. पण त्यावेळी त्यांनी Sharad Pawar यांनी आपल्याला राजकारणात संधी दिल्याचे देखील संकेत दिले. दरम्यान एकेकाळी धुळे आणि नंदुरबार जिल्हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जात होता. पण 2019च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी नंदुरबारचे गावित कुटुंब आणि शिरपूरचे अमिरेश पटेल यांनी काँग्रेसची साथ सोडली आणि भाजपात प्रवेश केला. तर शिंदखेडच्या मेळाव्यात बोलताना Sharad Pawar यांनी शेतमालाचे घसरलेले भाव आणि दमदाटीच्या राजकारणावरून भाजपावर टीका केली. मी 10 वर्षे कृषी मंत्री म्हणून काम केले, त्यावेळी देश अन्नधान्याचा दबाव बाबत स्वयंपूर्ण झाला, पण यांच्यावर राजकारणात शेती आणि शेतकऱ्यांविषयी कसलीच आपुलकी नाही, शेती संदर्भात योग्य धोरण राबवले जात नाही, असंही Sharad Pawar यांनी म्हणाले. अशा शब्दात Sharad Pawar यांनी भाजपावर देखील टीका केली आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.